मायक्रोसॉफ्ट वर्डच्या लेआउट मेनूमधील Page सेटअप बाबत आपण माहिती घेणार आहोत. ह्या Page सेटअपमध्ये मार्जिन, ओरिएंटेशन, साईज, कॉलम्स इत्यादी समाविष्ट आहेत. त्याची आपण टप्प्याटप्प्याने माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब अजून जर केलेले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. आपण आता वर्ड डॉक्युमेंट ओपन केलेलं आहे आणि इथे लेआउट मेनूवर क्लिक करतोय मी. लेआउट मेनूवर क्लिक केल्यानंतर इथे पहिलाच ग्रुप दिसतोय Page सेटअपचा पहा, आणि ह्या Page सेटअपमध्ये आपण पाहणार आहोत मार्जिन, ओरिएंटेशन, साईज, कॉलम्स. हे सर्व कशासाठी असतं तर या सर्व गोष्टी आपल्या दस्तऐवजाचे सौंदर्य वाढवितात. पहिलं आपण पाहणार आहोत हे मार्जिन. Page मार्जिन म्हणजे पृष्ठाच्या चारही बाजूवरील रिक्त जागा. इथे पहा, हे पेज आपण ओपन केलेले आहे. हे जे ओपन केलेले पेज आहे त्याच्या सर्व बाजूनी जागा सोडली गेलेली आहे, शेवटी खाली पण जागा सोडली, तर याला Page मार्जिन असं म्हटलं जातं. या जागा का सोडल्या जातात तर पृष्ठाच्या सामग्रीची म्हणजे ह्या लेखन जे आहे त्या लेखनाची सुसंगती राखण्यासाठी आणि त्याचे प्रिंटिंग व्यवस्थित होण्यासाठी हे मार्जिन वापरलं जातं. इथं अनेक प्रकारचे मार्जिन उपलब्ध आहेत पहा, ते आपण पाहूया इथे. हे पहा मार्जिन्स, इथे 1 2 3 4 5 6 7 प्रकार दिलेले आहेत आणि इथे शेवटी एक प्रकार आहे, म्हणजे जवळजवळ 8 प्रकार मार्जिनचे दिलेले आहेत. तर आता आपण ज्या मार्जिनमध्ये आहोत ते मार्जिन आहे पहा नॉर्मल. तर हे नॉर्मल सिलेक्टेड आहे पहा, तर हे नॉर्मल मार्जिन आहे. जर तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये अधिक सामग्री किंवा टेक्स्ट समाविष्ट करायचे असेल, उदाहरणार्थ लांबलचक पत्र, विस्तृत रिपोर्ट, यासाठी तुम्हाला कमीत कमी पेज वापरायचे आहे. साधारणतः हे शालेय प्रकल्प, साधे ऑफिस रिपोर्ट्स किंवा सामान्य पत्रलेखनासाठी वापरले जाते. हे नॉर्मल मार्जिन सर्रास वापरले जाते. मग हे नॉर्मल मार्जिनच्या ज्या बाजू सोडलेल्या आहेत त्या कशा काय आहेत, काय काय, तर ह्या नॉर्मल मार्जिनच्या चोहो बाजूनी 1 इंच जागा सोडलेली आहे. म्हणजे पहा, टॉपला, बॉटमला, लेफ्टला, राईटला 1-1 इंच जागा सोडली. हे झालं नॉर्मल मार्जिन. आता आपण पाहणार आहे Narrow margin. तर हे नॅरो मार्जिन जर तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये अधिक सामग्री किंवा टेक्स्ट समाविष्ट करायचे असेल, उदा लांब लचक पत्र, विस्तृत रिपोर्ट, ज्यासाठी तुम्हाला कमीत कमी पेज करायचे आहेत आणि जास्तीत जास्त टेक्स्ट किंवा सामग्री वापरायची आहे, तर अशा वेळी हे नॅरो मार्जिन वापरले. तर हे पहा, आता आपण इथे नॅरो मार्जिन करून पाहू. हे पहा, तर ह्या डॉक्युमेंटचं मार्जिन नॅरो झालं म्हणजे काय झालं, इकडची जागा कमी झाली, इकडची कमी झाली, ती पण कमी झाली, असं हे नॅरो मार्जिन आहे. परत नॉर्मलला समजा आलो, हे नॉर्मल मार्जिन. आता ह्या नॉर्मल मार्जिनमध्ये हे डॉक्युमेंट जे दिसते पूर्ण इथपर्यंत, हे पहिलं पेज इथपर्यंत, कव्हर पेज अँड नंतरचं वाक्य पूर्ण झालेलं नाही, ते मात्र पुढच्या पेजवर आलेलं आहे. तर हा पॅरेग्राफ इथं, हा वरचा पॅरेग्राफ जो आहे तो इथे संपलाय. पहा, त्या दोन वळी पुढे आल्या त्या पॅरेग्राफ. आणि जर आपल्याला असं वाटलं ह्या दोन ओळी पुढे आलेल्या आहेत आणि त्या आपल्याला ह्या पहिल्या पेजमध्येच ॲडजस्ट करायचं आहे, कारण तो पूर्ण पॅराग्राफ आपल्याला इथे दिसला पाहिजे, त्यासाठी मार्जिनचा उपयोग करूया आपण. आणि आता आपण नॅरो मार्जिन वापरून पाहूया. ह्या डॉक्युमेंटला आपण नॅरो मार्जिन सेट करूया. नॅरोवर क्लिक केलं, हे पहा इथे लगेच ह्या दोन ओळी नॅरो मार्जिननी वरती आल्या. नॅरो मार्जिन झालं म्हणजे काय झालं, त्या पेजची साईज तेवढीच आहे, फक्त त्याचं मार्जिन कमी कमी केलं, मार्जिन कमी केलं. तर अशा प्रकारे आपलं हे नॅरो मार्जिन आपण वापरू शकतो. नॅरो मार्जिन त्याचं माप किंवा त्याची जी साईज आहे ती साईज आपण इथे पाहत असाल तर चारही बाजूला 0.5, अर्धा इंच अशी ठेवलेली आहे. मग हे नॅरो मार्जिन केव्हा वापरायचं आपण, जेव्हा तुम्हाला अधिक लेखन किंवा सामग्री एकाच पृष्ठावर समाविष्ट करायची आहे किंवा तुम्ही दस्तऐवज लहान आकारात ठेवू इच्छिता, अशा वेळी हे नॅरो मार्जिन. परत नॉर्मलला आलो आपण. इथे मॉडरेट मार्जिन म्हणून एक आहे, त्यात फारच छोटासा बदल आहे, फारच छोटासा बदल आहे. हे पहा, आपण पहिल्यांदा नॉर्मल मार्जिन जर पाहिलं असेल तर ते चारही बाजूला 1 इंचाने आहे, परंतु हे मॉडरेट मार्जिन आहे ते लेफ्ट राईटला मात्र 0.75 0.75 असं आहे, म्हणजे अगदी थोडा बदल केलेला आहे त्याच्यात. तर जिथे आपल्याला एक थोडंसं एखादी ओळ किंवा काही शब्द पुढच्या पेजवर गेलेले असतील तर अशा वेळी आपल्याला वापरतो. आता इथे आपण वापरून पाहू. समजा आपले दोनच शब्द पुढच्या पेजवर गेलेले आहेत. आपण मॉडरेट वापरून पाहू. हे पहा, हे मॉडरेट वापरल्यानंतर आपले इथे एवढं टेक्स्ट याच्यात आलं, म्हणजे फार कमी प्रमाणात जेव्हा झालेलं असेल तेव्हा तुम्ही ते मॉडरेट वापरू शकता. नॉर्मल केलं. आता हे वाईड मार्जिन आहे. वाईड मार्जिन म्हणजे विस्तृत मार्जिन, मोठ्या प्रमाणात मार्जिन तुम्हाला मिळेल. शाळेतील निबंध, मॅनेजमेंटचा रिपोर्ट, ऑफिसमधले एखादं डॉक्युमेंट जे आपल्याला त्याच्यावर अनेक रिमार्क घ्यायचे आहेत तेव्हा असं मार्जिन वापरलं जाऊ शकतं. याचं माप काय आहे पहा, टॉप बॉटम 1 इंच आणि लेफ्ट राईट 2-2 इंच. मग हे मार्जिन केव्हा वापरावं? जेव्हा तुम्हाला दस्तऐवजामध्ये टिप्पणी किंवा सुधारणा करायच्या असतात किंवा पेजवर नंतर काही लिहायचं असतं, एखादा ड्राफ्ट तयार करायचा असेल, पुढे अनेक स्तरामध्ये जाऊन त्या ड्राफ्टमध्ये अनेक सूचना किंवा बदल सुचवायचे असतात, तेव्हा जी जागा लागते त्यावेळी असं हे वाईड मार्जिन वापरावं लागतं. तर आपण आता ह्या डॉक्युमेंटला, हे डॉक्युमेंट आता नॉर्मलमध्ये आहे, आपण वाईड मार्जिन वापरून पाहूया. वाईड मार्जिन अशा प्रकारे आलं. तर हे डॉक्युमेंट आपलं असं वाईड मार्जिनने असं दिसायला लागलं. तर वाईड मार्जिनने हे दोन्ही बाजूला 2-2 इंच म्हणजे मोठ्या प्रमाणात जागा सुटली गेली. डॉक्युमेंट दिसतंय चांगलं, पण पेजेस मात्र त्याची वाढणार. ते पहा, ही दोन जी पेजेस झाले त्या दुसऱ्या पेजवर कितीतरी आलेले पहा. दुसऱ्या पेजवर हे रेड कलरमध्ये असलेले फक्त टेक्स्ट होतं, हे एवढं टेक्स्ट पुढच्या पेजवर आलेले, कारण आपल्याला मार्जिन जास्त सोडलेले. तसंच इथं मिरर्ड मार्जिन दाखवलेले. त्या मिरर मार्जिनमध्ये दोन डॉक्युमेंट कम्पेअर केलेले आहेत पहा इथे. आणि ऑफिस 2003 डिफॉल्ट मार्जिन आहे, त्याच्यात फक्त लेफ्ट राईटला 1.25 1.25 असा बदल केलेला आहे. आता आपण इथे कस्टम मार्जिन पाहणार आहोत. विशिष्ट दस्तऐवजासाठी तुमच्या आवडीनुसार किंवा आवश्यकतेनुसार मार्जिन तयार करणे. आतापर्यंत आपण जे पाहिले त्याच्यात हे मार्जिन ठराविक दिलेलं आहे, म्हणजे 1 इंच, अर्धा इंच, 1.25 इंच, 0.75 इंच वगैरे वगैरे. तर त्याप्रमाणेच हे डॉक्युमेंट बदलतं. परंतु हे जे कस्टम मार्जिन आहे यामध्ये तुम्हाला वेगळी सोय करून दिली, तुमच्या मर्जीनुसार मार्जिन ठेवू शकता. म्हणजे समजा तुम्हाला इथे टॉपला मार्जिन जास्त सोडायचे तर ते टॉपचं मार्जिन वाढवू शकता, किंवा इथे लेफ्टला मार्जिन जास्त सोडायचे तर ते लेफ्टचं मार्जिन वाढवू शकता. तर आपण हे मार्जिन नॉर्मल एकदा करून घेऊया. आपलं नॉर्मल झालेलं आहे. आता हे मार्जिन जे कस्टम मार्जिन आहे ते केव्हा वापरायचं?
जेव्हा तुम्हाला मार्जिनसाठी विशिष्ट आकार सेट करायचा आहे तेव्हा वापरा. तर आता हे आपण कस्टम मार्जिनवर क्लिक केलं. कस्टम मार्जिनसाठी हे वेगळा डायलॉग बॉक्स आलेला आहे आपल्याला. टॉप, बॉटम, लेफ्ट, राईट असे 4 मार्जिन आहेत. तर हे आपण आपल्या मर्जीनुसार, आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार बदलू शकतो. अशा प्रकारे आपण कितीही बदलू शकतो. हे 2 झालं, हे 2 9 आहे. आपल्या टॉपचं जास्त ठेवायचं असेल तर तसं करू शकतो. टॉपचं 3 ठेवूया, 3 ठेवलं आणि ओके केलं. तर हे पहा, लेफ्ट राईट मार्जिन बदललं, टॉपचं मार्जिन बदललं आणि डॉक्युमेंटच्या पेजच्या खालचं मार्जिन पण वेगळं आहे. तर अशा प्रकारे हे मार्जिन बदलू शकतं. कस्टम मार्जिन म्हणजे आपण आपल्याला आपल्या सोयीनुसार मार्जिन बदलू शकतो. आता मार्जिनच्या बाबतीत अजून एक पॉइंट दिलेला आहे आणि तो आहे गटर. कुठलंही डॉक्युमेंट आपलं जेव्हा तयार केलं जाईल ते जर आपल्याला बाइंडिंग करायचं असेल, स्पायरल बाइंडिंग करायचं असेल तर त्यासाठी जास्तीची जागा लागते आणि ती जागा इथून ह्या गटरमधून निर्माण केली जाते. आपण पहिल्यांदा ह्या डॉक्युमेंटचं मार्जिन नॉर्मल ठेवूया, म्हणजे आपल्याला गटर लक्षात येईल पटकन. तर इथे हे मार्जिन ह्या डॉक्युमेंटचं 1 सेंटीमीटर आहे, इकडे 1 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर. आता आपण जाणार आहोत इकडे कस्टम मार्जिनवर क्लिक केलं आपल्याला हा डायलॉग बॉक्स आला आणि इथे आपण गटर पाहत होतो. तर हे गटर कशासाठी वापरलं जातं, तर बाइंडिंगमध्ये जो आपल्या डॉक्युमेंटचा भाग जाणार आहे त्याच्यासाठी जागा मिळावी म्हणून हे वापर. मग इथे तुम्ही 0.5 ठेवा, 1 ठेवा वगैरे वगैरे. तर ते मार्जिन आता आपण 1 ठेवलं आणि इथे पहा गटर पोझिशन म्हणजे तुम्हाला कुठे पाहिजे, लेफ्टला पाहिजे, टॉपला पाहिजे की लेफ्टला पाहिजे वगैरे. आपण लेफ्टला मार्जिन घेतलं आणि ओके केलं सर. हे पहा लेफ्टचं मार्जिन वाढलं म्हणजे बाकीचा भाग आपला गटरमध्ये जाऊ शकतो. आपण इथे 1 सेंटीमीटर घेतलं, एवढं काही लागत नाही आहे. आपण परत एकदा पाहू, इथे 0.5 करून ठेवू म्हणजे जर आपल्याला व्यवस्थित दिसेल. अशा प्रकारे हे गटर वापरलं जाऊ शकतं जेव्हा बाइंडिंग करायचं आहे. तर हे मार्जिन आपण पाहत आहोत. आता हे मार्जिन अजून लक्षात यावं म्हणून आपण एक अजून टेबलचं उदाहरण पाहूया. हे पहा, टेबलचा आकार, कॉलम्स, संख्येनुसार मार्जिन सेट करावं लागतं. तर इथे दिसत असलेला टेबल आहे ना, तर इथे पहा कट झालेले, इथे पुढे अजून टेबल असण्याची शक्यता आहे. तर इथे मार्जिनचा कसा उपयोग करा, जेव्हा टेबल मोठा असेल, म्हणजे कॉलम जास्त असतील किंवा त्याच्या ओळी पण जास्त असतील, तर अशा वेळी नॅरो मार्जिन, टेबलसाठी नॅरो मार्जिन योग्य ठरते, कारण ते जास्त कॉलम्स आणि डाटा व्यवस्थित दाखवण्यास मदत करते. तर कस्टम मार्जिन केव्हा वापरावे त्यासाठी अजून काही आडाखे आहे. तुमचे टेबल खूप लांब असेल, म्हणजेच कॉलम जास्त असतील आणि ते व्यवस्थित सादर करायचे आहे, तेव्हा कस्टम मार्जिन वापरा. जर तुम्हाला काही खास लेआउट असतील, म्हणजेच पाहिजे असतील, म्हणजे जर दोन टेबल एकाच पेजवर आणायचे असतील, समजा दोन टेबल एकाच पेजवर आणायचे असतील तर कस्टम मार्जिन वापरता येते. तसेच आपल्या लेखातील इतर घटकांशी अलाइनमेंट साधण्यासाठी, जसं टेक्स्ट, चित्रे, ग्राफिक्स यासाठी कस्टम मार्जिन वापरून तुम्ही सेट करू शकता. आणि अनेक वेळा येणारा प्रॉब्लेम, प्रिंट करताना टेबलच्या कॉलम्स किंवा ओळींमधील काही माहिती प्रिंट होणार नाही, अशा वेळी कस्टम मार्जिन वापरू शकतो. तर आता आपण हा टेबल पाहत आहोत. टेबलमध्ये काही भाग आपल्याला दिसत नाही आणि तो दिसावा असं वाटत असेल तर आपल्याला मार्जिन सेट करता येईल. आपण लेआउटमध्ये जाऊया, मार्जिन. आता पहिल्यांदा आपण नॉर्मलमध्ये आहोत, आता नंतर नॅरो मार्जिन वापरून पाहू, त्यांनी काही फरक पडतोय का पाहूया. नॅरो मार्जिननी हा एक कॉलम मात्र पूर्ण दिसायला लागला, पण पुढं काही दिसत नाही. परत नॉर्मलला आलो. इथे मात्र आपल्याला हे पेज जे आहे त्याचं ओरिएंटेशन बदलावं लागेल. मार्जिन पाहत असताना आपण ओरिएंटेशन पण पाहून घेऊया. हे दुसरा भाग जो ओरिएंटेशनचा आहे, आता हे डॉक्युमेंट पोर्ट्रेट आहे. डॉक्युमेंट आपल्याला त्याचं ओरिएंटेशन बदलायचं आहे, म्हणजे लँडस्केप करूया. लँडस्केप केल्यावर काय होते, लँडस्केप केल्याने हे इथे डॉक्युमेंट आलं. आणि आता आपण अजून एकदा नॅरो मार्जिन वापरून पाहूया. नॅरो मार्जिन वापरल्यानंतर हे डॉक्युमेंट म्हणजे आपण काय केलं, डॉक्युमेंट लँडस्केप केलं आणि नॅरो मार्जिन वापरलं, आपलं हे डॉक्युमेंट पूर्ण आलं. तर असा आपण मार्जिनचा उपयोग करू शकतो. परत इथे खाली दुसरं एक टेबल आहे, हे टेबल आहे पहा, हे आपण पोर्ट्रेटच डॉक्युमेंट ठेवणार आहोत. डॉक्युमेंट पोर्ट्रेटच आहे, वरचं डॉक्युमेंट मात्र आपल्याला लँडस्केप करावं लागलं होतं. आता हे डॉक्युमेंट कसं आहे पहा, पुढच्या पेजवर काही भाग या टेबलचा गेलेला आहे आणि तो आपल्याला एकाच पेजवर आणण्यासाठी आपण नॅरो मार्जिन वापरू शकतो. तसं वापरून पाहूया. हे नॅरो मार्जिनवर मी क्लिक केलं, हे पहा पुढच्या पेजवरील डाटा पूर्ण ह्या पेजवर आला आणि पूर्ण टेबल आपल्याला एकाच पेजवर दिसायला लागला. तर अशा प्रकारे आपण हे मार्जिन आवश्यकतेनुसार वेगवेगळं वापरू शकतो. मार्जिन बरोबरच आपण ओरिएंटेशन पाहून घेतलेलं आहे. आता आपण साईज पाहणार आहोत. हे पहा, इथे साईजवर क्लिक केल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या साईजचे दिसतात. इथे डॉक्युमेंटच्या वेगवेगळ्या साईज दिसतात. लेटर 8.5 इंच आणि 11 इंच असं आहे. उभं 11 इंच आणि आडवं 8.5 इंच असं डॉक्युमेंट. तसंच tabloid, legal, statement, executive, A3, A4, A5, B4, B5 ह्या वेगवेगळ्या साईज आहेत. त्या वेगवेगळ्या साईजला ही नावं दिलेली आहेत. आता डॉक्युमेंट साईज म्हणजे तुम्ही इथे डॉक्युमेंट बनवलंय ते जर प्रिंटिंग करायचं असेल आपल्याला, त्या प्रिंटिंगसाठी त्या साईजचा पेपर वापरला गेला, अन्यथा तुमचं प्रिंटिंग बरोबर येणार नाही किंवा काही भाग त्याच्यात प्रिंट होणार नाही. आपले जे डॉक्युमेंट आहे ना त्याची साईज काय आहे आपण पाहूया. साईज पाहू. इथे आपल्या डॉक्युमेंटसाठी A4 ही साईज फिक्स आहे. मॅक्झिमम A4 size वापरली, जास्तीत जास्त A4च साईज वापर. आणि त्याच्यानंतर लेटर आणि लीगल ही साईज. A4 आणि लेटर याच्यामध्ये फार किरकोळ फरक आहे, म्हणून लेटरऐवजी A4च वापरली जाते. परंतु लीगल ही साईज अगदी वेगळी आहे. लीगल ही साईज अगदी वेगळी आहे. त्याच्यामध्ये 14 इंच ही उभी अशी साईज आहे त्याची, आणि हा लीगल पेपर कोर्ट कामासाठी विशेषतः वापरला जातो. म्हणजे A4 आणि लीगल ह्या दोन साईज सर्रास वापरल्या जाणाऱ्या साईज आहेत. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की जर आपल्याला प्रिंट करायचं असेल तर आवर्जून आपण प्रिंटिंगसाठी साईज इथं काय आहे त्याप्रमाणे पेपर वापरला पाहिजे. पण प्रिंटिंगकडे जाऊया थोडं थोडं विषयांतर थोडं. प्रिंटिंग, इथे प्रिंटिंगला पण साईज दाखवलेले असतात. हे पहा, इथे A4 he by default A4 दाखवलेली, म्हणजे ती जी सर्रास वापरली जाते ती. इथे पहा, इथे बाकीच्या सर्व साईज इथेही त्याच साईज दिसतात. तर जेव्हा तुमचं हे डॉक्युमेंट प्रिंटिंगला तुम्ही टाकता तेव्हा तुमची साईज इथे दिसेल. तर आपल्या डॉक्युमेंटची साईज आहे पण A4 ठेवलेली आहे म्हणून आपल्याला इथे A4 size दिसते. परंतु या डॉक्युमेंटची साईज आपण लीगल केली तर काय होते पहा. पहिल्यांदा डॉक्युमेंट पाहू आपण. हे पूर्ण डॉक्युमेंट, काही हा जो रेड भाग आहे हा पुढच्या पेजवर गेला होता, लीगल साईजमध्ये तो त्या पेजवर आला. आता आपलं निदान हे पेज तयार करेपर्यंत तरी एक पेज दिसते, परंतु जर आपण हे प्रिंटिंगला गेलो, प्रिंटिंगला गेलो तर इथे साईज आपली 8.5 इंटू 14 दिसते, परंतु प्रिंटरमध्ये पेपर आपण ह्या साईजचा टाकला पाहिजे तरच ते प्रिंटिंग व्यवस्थित होईल, नाहीतर आपलं प्रिंटिंग चुकणार. चुकणार म्हणजे काही भाग त्याच्यात प्रिंट होणार नाही. जर प्रिंटिंगला आपण A4 साईजचा पेपर वापरणार असाल तर डॉक्युमेंटची साईज पण A4 करावी लागेल आणि प्रिंटिंगला आपण लीगलचा पेपर वापरणार असाल तर डॉक्युमेंटला पण साईज लीगलची करावी लागेल. तर लीगल साईज आहे, ही साईज इथं प्रिंटरला सेट केली, त्यामुळं इथं प्रिंटरमध्ये लीगल साईजचा पेपर टाकला. मागे जाऊया आपण डॉक्युमेंटकडे. आपल्या डॉक्युमेंटची साईज आता लीगल आहे, ती आपण A4 करूया. ही A4 केली साईज पहा. A4 केल्यानंतर डॉक्युमेंट 2 पेजवर आलं. आता आपण साईज A3 करून पाहूया. आता A3 साईजमध्ये मोठा पेपर पाहिजे, 11.69 इंच आणि 16.54 इंच, तर ह्या साईजमध्ये पेपर पाहिजे. तर आपण आता A3 करूया. आपल्या A4 साईजच्या डॉक्युमेंटमध्ये काय बदल होत आहे, तर हे A3 केल्यानंतर हे आपल्या लँडस्केप डॉक्युमेंट दिसायला लागलं आणि सर्व डाटा एकाच पेज आणि त्या पेजमध्ये अजून जागाही शिल्लक आहे. आणि आता इथे टेक्स्ट ॲड करूया. एवढं टेक्स्ट ॲड होऊन सुद्धा अजून खाली जागा शिल्लक. तर A3 एवढं मोठं डॉक्युमेंट असू शकतं, त्याची साईज जास्तीची आहे आणि म्हणून असा बदल दिसेल तुम्हाला. आपण परत A4 size करून घेऊया. ही A4 size झाली. आता डॉक्युमेंट मोठं झालंय आपलं. आता आपण कॉलम्स पाहणार आहोत. कॉलममध्ये आलो. सध्या जे डॉक्युमेंट दिसत आहे ना ते 1 कॉलममध्ये आहे. हे पहा, इथे सिलेक्टेड 1 सिलेक्टेड. आता आपण हे 2 कॉलममध्ये करू. पूर्ण डॉक्युमेंट 2 कॉलममध्ये जा. मी अनडू करतो. आता आपण 2 कॉलम सिलेक्ट करू. कॉलम्समध्ये गेलो, 3 केलं, 3 कॉलम झाले. आणि असे कॉलम्स कुठे वापरले जातात तुम्हाला माहीत आहे, विशेषतः वर्तमानपत्रात वापरले. आता आपण हे पाहणार लेफ्ट राईट असं आहे. हे पहा, लेफ्टवर क्लिक केल्यावर लेफ्टला कमी भाग राहील, राईटला जास्त येईल. राईटवर क्लिक केल्यानंतर लेफ्टला जास्त भाग झाला आणि राईटला कमी झाला, असे कॉलम होतात. आणि आता आपण मोर कॉलम्सला, इथे मोर कॉलम्समध्ये काय सोय आहे पहा. नंबर ऑफ कॉलम्स तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही इथे कॉलम ठेवू शकता. इथे मी आता 5 करून ठेवतो. इथे 5 केल्यानंतर लगेच इथे मला प्रिव्ह्यू दिसतोय पहा, 1 2 3 4 5 प्रिव्ह्यू दिसतो. तर मी हे एंटर केलं. हे 5 कॉलम इथं आले. परत इकडे गेलो, मोर कॉलममध्ये आलो आणि याचं तुम्हाला साईज पण बदलता येऊ शकते. स्पेसिंग, ही जी स्पेसिंग आहे हे सगळं बदलता येतं. तर अशा प्रकारे आपण पेज सेटअपमधील मार्जिन, ओरिएंटेशन, साईज, कॉलम्स पाहिले. इथे ब्रेक, लाईन नंबर, हायपरटेन्शन हे आहेत, परंतु ते पुढच्या भागात पाहू. धन्यवाद.